नमस्कार काव्य रसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, माझ्या स्वरचित कवितेमधून आपणासाठी एक मी कविता सादर करत आहे. शीर्षक आहे निसर्ग नियम. आलेला जाणार आहे, आलेला जाणार आहे, परंतु गेलेला मात्र परत येणार नाही. आलेला जाणार आहे, परंतु गेलेला मात्र परत येत नाही. उगवलेला मावळत असतो, उगवलेला मावळत असतो, पण मावळलेलाच पुन्हा उगवत नसतो. उगवलेला मावळत असतो, पण मावळलेलाच पुन्हा उगवत नाही. जिथे जन्म आहे, जिथे जन्म आहे तिथे मृत्यूही आहेच. जिथे जन्म आहे तिथे मरणही आहेच. ज्याचे अस्तित्व आहे, ज्याचे अस्तित्व आहे त्याला अंतही आहे. ज्याचे अस्तित्व आहे त्याला अंतही आहे. जो सुरू होतो, जो सुरू होतो त्याचा शेवटही आहे. जो सुरू होतो त्याचा शेवटही आहे. ही सृष्टीची रीत आहे, हीच सृष्टीची रीत आहे आणि म्हणूनच ती सदा हरित आहे. हीच सृष्टीची रीत आहे आणि म्हणूनच ती सदा हरित आहे आणि म्हणूनच ती सदा हरित आहे. धन्यवाद.